या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. संतोष पवार आणि जुबेर बागवान यांच्यासह स्थानिकांना विश्वासात घेऊनच मनपा उमेदवारी आणि निवडी होतील, सुनील तटकरे यांचं वक्तव्य. हुतात्मा स्मृती मंदिरात सोलापूर शहर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार यांनी थेट मुंबईला जाऊन पदे आणणाऱ्यांना रोखण्याची मागणी केली होती. तसेच जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचं नाव न घेता शहराबाहेरचे लोक शहरात येऊन महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याचा आमिष दाखवून पक्षाची शिस्त बिघडवत असल्याची तक्रार संतोष पवार यांनी केली. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच महापालिका निवडणुकीत उमेदवारी दिली जाईल. तसेच थेट प्रदेश पातळीवरून झालेल्या निवडीचं मूल्यांकन करू. यापुढे या निवडी करताना सुद्धा स्थानिक पदाधिकाऱ्यांचे विचार घेऊन त्या केल्या जातील, अशी ग्वाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी संकल्प मेळाव्यात दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व पदाधिकारी चांगल्या पद्धतीनं काम करून पक्षाला ऊर्जित अवस्था मिळवून दिलेली असताना आपलीच काही मंडळी पक्षात अडथळे निर्माण करण्याचं काम करतायत, अशांना खड्यासारखं बाजूला काढून पक्षशिस्तीचे धडे द्यावेत, अशी मागणी कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केली. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, संजय शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, चंद्रकांत दायमा, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, सायरा शेख, आनंद मुस्तारे, किरण माशाळकर, वसीम बुरान, दीपाली पांढरे आदी उपस्थित होते. प्रारंभी पक्षाचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी स्वागत तर शहराध्यक्ष संतोष पवार यांनी प्रास्ताविक केलं.
तटकरे साहेबांचं आगमन झालंय, जोर स्वागत करूया. सोलापूरकरांच्या वतीने इथे आयोजित केला जातोय आणि असंख्य असे सर्वच राष्ट्रवादी प्रेमी या संकल्प मेळाव्याला आपला प्रतिसाद भारतीय संस्कृतीचं पवित्र करण्यात येते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आहे. सन्माननीय आमच्या चाकणकर मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आज आयोजित स्वागत करते. सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतिहासामध्ये एक नवीन तेजस्वी पान लिहिलं.
संकल्प मेळाव्याला उपस्थित ज्यांना संबोधित जातो असे यांना संपूर्ण जिल्हा. त्यापूर्वी साहेब आपण सोलापूर शहराची जबाबदारी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष भाऊ व कार्याध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिली होती. साहेब, या 18 महिन्यामध्ये पक्षाने जे जे काही सूचना त्या ठिकाणी आम्हाला केलं, जे जे कार्यक्रम आम्हाला दिलं, ते सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही दोघांनी त्या ठिकाणी केलेले आहे. साहेब, सोलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी 20 फ्रंटल सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष कार्यरत आहेत. 18 महिन्यामध्ये साहेब उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी आम्ही दोघांनी केलेली आहे. साहेब, आत्ताच या ठिकाणी संपूर्ण शहर म्हणा, जिल्हा म्हणा, राज्य म्हणा, देश म्हणा, त्या ठिकाणी एक ट्रेंड चालू आहे की नेकी कर दरिया में डाल और फोटो कार्ड व्हाट्सएप पे डाल या फेसबुक पे डाल. आदरणीय तटकरे साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या 18 महिन्यामध्ये सोलापूर शहर जिल्ह्याची जबाबदारी संतोष भाऊ आणि कार्याध्यक्ष म्हणून मला आपण दिली. 18 महिन्यामध्ये साहेब अतिशय उत्तम कार्य या ठिकाणी आमची दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये केलेलं आहे. पण साहेब, मंचावर आपल्या पाठीमागं बसलेले सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक फ्रंटलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि समोर उपस्थित हे सगळे माझे परिवारातले सदस्य त्या ठिकाणी यांच्या माध्यमातून साहेब शब्द माझे आहेत पण भावना या सगळ्यांची आहे. साहेब, आमचं असं काय चुकलंय की 18 महिन्यामध्ये साहेब आपण दिलेला प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक सूचनेचं पालन त्या ठिकाणी तंतोतंत त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून संतोष म्हणून, कार्य म्हणून संतोष, कार्य म्हणून जुबेर बागवान यांनी केलेलं आहे. पण साहेब, अलीकडच्या काळामध्ये सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डिस्टर्ब करण्याचं काम काही मंडळी एक करू इच्छित आहे. साहेब, आपण आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण आमचे गुरु आहात. माझी नम्रपणे त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण जाताना शिस्तीचा धडा त्या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये नासधूस करणाऱ्या लोकांना आपण दिलं पाहिजे, एवढी कडकडीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
दादांनी आणि तटकरे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष जबाबदारी दिली. त्या दिवसापासून पहिला प्रत्येक दिवस हा पक्षासाठी, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यासाठी, पदाधिकाऱ्यासाठी मी आणि जुबेरभाईंनी संपूर्ण वेळ पक्षासाठी दिलेला आहे साहेब. आदरणीय दादांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी मी आणि जुबेरभाई, माझे सर्व सहकारी फ्रंटल सेलचे अध्यक्ष असतील, विधानसभेचे अध्यक्ष असतील, ते मनापासून काम करतात. सोलापूर शहराच्या सभासद नोंदणी अभियान हे आम्ही चांगल्या पद्धतीने राबवलेलं आहे. त्याचा सर्व अहवाल, जो सभासदांचा क्रियाशील सभासदांची यादी आत्ता आम्ही आपल्याला साहेब दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष आम्ही नेमलेले आहेत, त्यांच्या कार्यकारिणी नेमलेले आहेत. सोलापूर शहराची पूर्ण कार्यकारिणी आम्ही नेमलेली आहे. सोलापूर शहरातील सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे आपल्या नेत्यावर, दादांवर, तटकरे साहेब आपल्यांवर विश्वास ठेवून काम करते, अतिशय मेहनत घेते. ह्या कार्यकारिणीमधील अनेक लोक मुंबईला चकरा मारू शकत नाहीत, ते स्थानिक लेवलला आपल्या आपल्या भागामध्ये, प्रभागामध्ये, सोलापूर शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालेलं आहे की कोणी उठायचं आणि मुंबईला जायचं आणि तिथं जाऊन पदं आणायची, आणि त्यामुळं आमच्या इथं काय प्रॉब्लेम झाला साहेब, जे कष्ट करतात, मेहनत करतात, ते लोक प्रचंड डिस्टर्ब झालेत. आम्ही इथं काम करायचं आणि प्रदेशवरून डायरेक्ट वरिष्ठ लेवलची पदं त्यांना मिळायला लागलेत आणि आम्ही इथं काम करतो, आम्हाला त्याच्या पुढं काही सुद्धा कुठल्याही शासकीयचा लाभ मिळत नाही किंवा पक्षामध्ये कुठं प्रमोशन मिळत नाही. अशी मानसिकता आणि धारणा यांची झाली आहे, त्याच्यामुळं मरगळ निर्माण होण्याचे संभव आहे. तर आपल्याला मी विनंती करतो साहेब की सोलापूर शहरामधल्या कुठल्याही व्यक्तीला आपला प्रवेश द्यायचा असेल किंवा आपल्याला त्यांना पदावर घ्यायचं असेल तर किमान आम्हाला फक्त बोलवा, आम्ही साईटला उभारतो. आम्हाला कसं आपल्याला पक्षच वाढवायचा आहे. नेत्यांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असतो. प्रदेशवर घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. सोलापूर आल्यानंतर त्या लोकांना आम्ही ऑफिसला बोलून घेतो, त्यांचा सत्कार करतो, परंतु पक्षासाठी योगदान असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहिलात तर हे आजच्या मेळाव्याला देखील फ्रंटल सेल अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष यांनीच प्रयत्न केलेले आहेत, ह्यांनीच कार्यकर्ते आणलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ज्या ज्याने प्रवेश केला त्या कोणीही ह्या मेळाव्यासाठी माणसं आणलेले नाही साहेब. तुम्ही आलेलात पक्षाचं, तुम्ही आमच्यासाठी मार्गदर्शक आहात, आमचा आत्मा आहात. तुमच्या कार्यक्रमाला देखील ह्या लोकांनी कार्यकर्ते आणलेले नाहीत, फक्त कार्यक्रमाला एकटे येतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सोलापूर शहरामध्ये पदाधिकारी काम करतात, पक्षाचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष काम करतात, परंतु ज्याला आपण पक्षामध्ये न्याय देतो, त्याला प्रदेशवर घेतो, त्यांना आपण निधी देतो, असे लोक पक्षासाठी कुठल्याही प्रकारचं योगदान इथे देत नाही साहेब. हे आमची खंत आहे. आणि जे आत्ता अलीकडच्या काळात तर जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष तुम्ही ग्रामीणचा नेमलेला आहे, परंतु सोलापूर शहरामध्ये येऊन आपल्या शहरामधल्या पदाधिकाऱ्यांना तिकीट देणार आहेत, ते सोलापूर शहराला महामंडळ देणार आहेत, ते इथं घोषणा करत आहे साहेब. मग आम्ही शहरामध्ये आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली आहे, आमच्यावर विश्वास तुम्ही ठेवलेला आहे साहेब, तर बाहेरच्या जिल्ह्यातल्या ग्रामीण जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष सोलापूर शहरामध्ये कशा पद्धतीने तिकीट देऊ शकतो, कशा पद्धतीने महामंडळ देऊ शकतो? इथं येऊन कार्यकर्त्याला डिस्टर्ब करणे, डायरेक्ट मुंबईला घेऊन जातो, तुम्हाला पद द्यायला लावतो, तुम्हाला मी अशा पद्धतीचं विस्कळीतपणा आणि शिस्त इथं तोडली चाललेली आहे. इथं शिस्त लागण्यासाठी आमचं चुकत असेल तर आम्ही मनापासून माफी मागतो साहेब आपली. आम्ही प्रामाणिकपणे गेल्या 17 वर्षापासून दादाच्या नेतृत्वाखाली आणि आपणच माझी पहिल्यांदा निवड केली होती कार्याध्यक्ष म्हणून, आपल्या नेतृत्वाखाली मी मनापासून आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे साहेब. जर माझ्याकडून जुबेरभाईकडून काय चुकत असेल तर आपण आपल्या निश्चितच आपण आपले नेतृत्व आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचं कान धरा तुम्ही. परंतु आमचं काय चुकत नसताना पक्षामध्ये बाहेरचे लोक इथे येऊन इथल्या लोकांना डिस्टर्ब करणे आणि पक्ष विस्कळीत करणे, शिस्त तोडणे अशा पद्धतीचा प्रकार होत आहे. ज्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलं, हकालपट्टी केली, अशा लोकांना ते प्रदेशवर घेऊन जाऊन प्रदेशवरचे त्यांना ते पदं देतात. आम्हाला खूप वाईट वाटतं साहेब की तेच लोक आमच्या इथून परत मिरवत बसतात. आम्ही हकालपट्टी केलेला असतो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, फ्रंटल सेलचे अध्यक्ष एकमेका तोंडाकडे बघतो आम्ही साहेब. आमच्या भावना तुम्ही समजून घ्या, हे माझ्या एकट्याच्या भावना नसून संपूर्ण कार्यकर्त्याच्या भावना आहेत. मी एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.